आपल्या खास शैलीमध्ये जनसमुदायास संबोधित करावे.
आजच्या या खरेदी विक्री केंद्राच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते खासदार सन्माननीय संजयजी राऊत साहेब, या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असलेले धुळे लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख सन्माननीय आमदार धात्रक साहेब, या कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि माझे काका सन्मान्य प्रसाद बापू, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सन्मान्य राजेंद्र भैया, सुधाकरजी बडगुजर साहेब, दत्त नाना गायकवाड, गणेशजी धात्रक, राम मंदिर ट्रस्टचे या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे सर चेअरमन आणि संचालक मंडळ, आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आणि सगळे सन्मान्य संचालक मंडळ आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले शेतकरी बंधू, खऱ्या अर्थानं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या मालेगाव तालुक्याच्या इतिहासातला सगळ्यात मोठा विजय तुम्ही मला दिला आणि त्या विजयामध्ये जो विश्वास तुम्ही माझ्यावर ठेवला तो विश्वास सार्थ करून दाखवण्याचं काम आम्ही सगळे संचालक मंडळ म्हणून करतो. खूप साऱ्या संकल्पना होत्या, खूप सारं काम कृषी उत्पन्न बाजार समितीचं सभापती झाल्यानंतर मला करायचं होतं, पण राऊत साहेब माझं दुर्दैव असं आहे की मी सभापती झालो आणि दोन महिन्यातच तुरुंगात गेलो. त्यामुळे मला सभापती म्हणून काम करण्याचा फक्त दोन महिने संधी मिळाली आणि या दोन महिन्यामध्ये जी शिस्त मी लावली होती, जी प्रशासनाची पकड आम्ही निर्माण केली होती आणि जे माझ्या संचालक मंडळाला मी सगळं कामाचं नियोजन देऊन गेलो होतो, खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्या संचालक मंडळाला धन्यवाद दिले पाहिजे की मी तुरुंगात असताना सुद्धा तितक्याच काटेकोरपणाने त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती चालवली आणि कुठेही सभापती नसल्याची खंत ही मालेगाव तालुक्याच्या जनतेला जाणवू दिली नाही. आज कृषी उत्पन्न बाजार समितीचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण काम करत होतो आणि हे काम करत असताना अनेक व्यवसाय आम्हाला वाढवायचे होते, अनेक उपबाजार वाढवायचे होते आणि या सगळ्याच्या माध्यमातून उत्पन्न वाढवायचं होतं. माझ्या दृष्टिकोनातून मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातली सगळ्यात जास्त पोटेन्शियल असलेली कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, कारण अडीच विधानसभा मतदारसंघांचा तालुका हा मालेगाव तालुका आहे. या ठिकाणी चाळीसगाव तालुक्याची मोठ्या प्रमाणावर आवक येते, या ठिकाणी नांदगाव तालुक्याची आवक येते, या ठिकाणी धुळे जिल्ह्यातलं मोठ्या प्रमाणावर आवक येते आणि इतक्या मोठ्या तालुक्यामध्ये एकच मार्केट कमिटी आहे. तुम्ही निफाड तालुक्यात बघाल दोन मार्केट कमिटी आहेत, नांदगाव तालुक्यात बघाल दोन मार्केट कमिटी आहेत, शेजारी देवळा तालुक्यात बघाल दोन मार्केट कमिटी आहेत, इकडे सटाणा तालुक्यात बघाल दोन मार्केट कमिटी आहेत आणि या तालुक्यात अर्ध्या विधानसभे एवढ्या पण नाहीयेत, पण माझा तालुका अडीच विधानसभेचा असून इथं एकच कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. त्यामुळे आमचं पोटेन्शियल हे सगळ्यात मोठं आहे आणि आमचं उत्पन्न हे सगळ्यात मोठं असलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण कामाला लागलो.
पण विशेष जे काही उपाययोजना करायच्या होत्या या सगळं करणं दूर राहिलं, कारण मी तुरुंगात होतो. पण मी तुरुंगात असताना सुद्धा पावणे दोन कोटी रुपयांनी यावर्षी आमचं उत्पन्न वाढलं आणि पावणे दोन कोटी रुपयांनी उत्पन्न वाढलं हे कदाचित चार कोटीपेक्षा जास्त रुपयांनी वाढलं पाहिजे होतं. पण मागचं वर्ष हे दुष्काळी होतं. मागच्या वर्षी कृषी मालाची आवकच नव्हती आणि आवक नसल्यामुळे आमचं उत्पन्न कमी झालं. ह्या वर्षी ज्या पद्धतीचं पर्जन्यमान झालंय, ज्या पद्धतीची आवक कृषी मालाची येणार आहे, मी निश्चितपणाने खात्री देतो की या वर्षी चार कोटीनं सरप्लस उत्पन्न आमचं राहील. या पद्धतीचं काम हे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आम्ही करतो. साडेतीन वर्षाचा कार्यकाळ माझा बाकी आहे आणि साडेतीन वर्ष मला असंच काम करण्याची संधी मिळाली तर लासलगावपेक्षा आणि नाशिकपेक्षा मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती ही मालेगावची असेल हे खात्रीलायक सांगतो. आशिया खंडातली सगळ्यात मोठी मार्केट कमिटी आपण उभी करू, इतकं पोटेन्शियल आपल्या मार्केट कमिटीमध्ये आहे. पण साहेब, मी जेलमध्ये होतो, मी काम करत नव्हतो, तरी पावणे दोन कोटी उत्पन्न वाढलं. ते वाढलं कसं हा प्रश्न आहे. ते वाढलं एवढ्याचमुळे की ज्या चोऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होत होत्या, नकली पावत्या छापून आमचे सन्मान्य सभापती महोदय त्या घरी घेऊन जात होते आणि तो पैसा जो चोरीचा वाचला तो ह्या वर्षी पावणे दोन कोटी वाचला. म्हणजे दोन ते तीन कोटी रुपयापेक्षा जास्त पैसा हा कृषी उत्पन्न बाजार समितीतनं या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हक्काचा जो पैसा होता तो चोरला जात होता. आणि पंधरा वर्ष मार्केट कमिटी त्यांच्या हातात होती. पंधरा वर्षाचा जर हिशोब केला तर तीस ते चाळीस कोटी रुपयाचा मार्केट कमिटीची मध्ये लूट ही मागच्या सभापतींनी केली आणि त्या पैशाच्या बळावरती आज ते विधानसभेला दंड थोपटतायत राऊत साहेब. मालेगाव शहरामध्ये काय सभा चालली आहेत, काय बॅनरबाजी चालली आहे, काय गाड्या फिरतायत, पण हा सगळा पैसा तुमचा कृषी उत्पन्न बाजार समितीचा आहे. या शेतकऱ्याचा पैसा घेतला आणि शेतकऱ्याच्या पैशावरती आमच्या मालेगाव शहरातल्या लोकांना हजला आम्ही फुकट पाठवतोय, आम्ही त्या शेतकऱ्यांना मुसलमानांच्या मुलांना उमऱ्याला पाठवतोय आणि जे जे उद्योग चाललेले आहेत ही सगळी उधळपट्टी या सर्वसामान्य शेतकऱ्याची जनतेची आहे. आम्ही स्वतःच सांगितलं होतं की आम्ही मालेगावला येऊन गोधडीमध्ये आलो होतो, आम्ही एक गोधडी घेऊन आलो होतो आणि आज मी एवढं मोठं साम्राज्य उभं केलं. मग या गोधडीचं साम्राज्य जे झालं ते ही मालेगावच्या कृषी उत्पन्न बाजार समितीची हत्या करून झालं, हे जनतेच्या समोर मांडण्याची ही वेळ आलेली आहे. आणि म्हणून हे निश्चितपणानं तुमच्या सगळ्यांच्या समोर मला सांगायचं. आज विधानसभेच्या निवडणुका समोर येत आहेत, येत्या काही दिवसामध्ये दुसऱ्या दसऱ्यानंतर आचारसंहिता लागेल या संबंधीची मला अपेक्षा आहे. आणि सन्मान्य उद्धव साहेबांनी, सन्मान्य राऊत साहेबांनी मला निवडणूक लढण्याचा आदेश दिलेला आहे. एका गद्दाराविरुद्ध निवडणूक मी लढतोय याची खंत निश्चितपणाने मला आहे. एखाद्या सन्मानजनक माणसाशी जर माझा मुकाबला झाला असता तर निश्चितपणाने मला आनंद झाला असता, पण एका गद्दाराशी लढावं लागतं हे दुर्दैव आहे. आणि बंदफितुरी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ह्या महाराष्ट्रानं पाहिलेले आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांपासून आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी ह्या महाराष्ट्राच्या इमानाशी बेईमानी केली त्या सगळ्यांना ह्या महाराष्ट्राला ह्याच महाराष्ट्राच्या भूमीत गाडलंय. हा इतिहास महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्या इतिहासाची पुनरावृत्ती तुम्हाला आणि आम्हाला करायचं आहे.
आज तुम्ही आम्ही सगळे या ठिकाणी बसलो, सुरक्षितपणाने बसलो, हे कोणामुळे बसलो? या देशामध्ये, या जगामध्ये ज्या वेळेला कोविडची लाट आली आणि त्या कोविडच्या भयंकर संकटामध्ये सबंध भारतामध्ये, सबंध जगामध्ये लाखोच्या संख्येने लोक मरत होती. उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये जिथं भाजपा शासित राज्य होतं त्या ठिकाणची परिस्थिती आपण पाहत होतो. तिथं लोकांची प्रेत जाळायला जागा मिळत नव्हती, नद्यांमध्ये प्रेत फेकून दिली जात होती आणि गंगेमध्ये तरंगणारी प्रेत तुम्ही आम्ही पाहत होतो. पण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एक सुद्धा प्रेत फेकण्याची वेळ आली नाही. तुम्ही आम्ही मेलोच नाही, आपण सगळे जिवंत आहोत. हे आपल्यावर उपकार असतील तर हे सन्मान्य पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचे आहेत की ज्यांनी महाराष्ट्र हा माझा कुटुंब आहे, आपला कुटुंब, आपली जबाबदारी आहे, ही जबाबदारी पार पाडली आणि तुम्हाला आणि आम्हाला जिवंत ठेवलं. आणि ज्या माणसानं तुम्हाला आणि आम्हाला जिवंत ठेवलं, ज्या माणसाने या महाराष्ट्राला स्वतःचं घर म्हणून सांभाळलं, त्या माणसाला अपमानित करून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर या गद्दारांनी पन्नास पन्नास खोक्याच्यासाठी उतरवलं. आज उद्धव साहेबांचा अपमान झालेला आहे. याचा बदला हा तुम्हाला आणि मला येणाऱ्या निवडणुकीत घ्यायचा आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला दिलेलं प्रत्येक मत हे उद्धव साहेबांना दिलेलं मत आहे, गणेश धात्रकांना दिलेलं प्रत्येक मत हे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याच्यासाठी दिलेलं मत आहे. आणि म्हणून मला आमदार करण्यासाठी मत देऊ नका, गणेश धात्रकांना आमदार करण्यासाठी मत देऊ नका, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याच्यासाठी मतदान करा. हे आवाहन तुम्हाला सगळ्यांना मला या ठिकाणी करायचं आहे. हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना चालणारा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेश आणि बिहार सारखं राजकारण आम्ही चालू देणार नाही. या गद्दारांना आम्ही धडा शिकवणार आहोत. ही भूमिका तुम्हाला आम्हाला दाखवायची आहे. महाराष्ट्राचा स्वाभिमान दाखवायचा असेल तर या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार हे आपल्याला आणल्याच्या शिवाय पर्याय नाही. हे चित्र आपल्या सगळ्यांच्या समोर उभं करायचं आहे. आज राऊत साहेब इतक्या मोठ्या प्रमाणात लूट आमच्या शहराची चाललेली आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात लूट आमच्या मतदारसंघामध्ये चाललेली आहे. सबंध महाराष्ट्राचं वाटोळं करण्यामध्ये ज्या मालेगावचा उल्लेख कर्मवीर भाऊसाहेब हिरेंमुळे महाराष्ट्र उभा करण्यामध्ये होता, त्याच मालेगावच्या आज मंत्र्यामुळे या महाराष्ट्राची लूट करणाऱ्यांमध्ये मालेगावचं नाव येतंय. ही लाजीरवाणी गोष्ट आज आमच्या सगळ्यांच्या समोर आहे. गिरणाच्या बाबतीमध्ये आपण आधी बोललात, गिरणा मोसम शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीज नावाची कंपनी काढली. त्या कंपनीच्या नावावरती लोकांकडनं शेअर्स गोळा केले आणि गिरणा कारखाना विकत घेतो सांगितलं. लोकांना वाटलं दोन पाच कोटी रुपये यांनी गोळा केले असतील. एनसीएलटीच्या न्यायालयामध्ये दोन हजार सतरा पासून माझी न्याय याचिका प्रलंबित आहे. एकशे बहात्तर कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या गिरणा मोसम शुगर अलाइड इंडस्ट्रीज या कंपनीच्या माध्यमातून झाला आणि ही तुमची आमची सगळ्यांची लूट करून हा पैसा त्या ठिकाणी गुंतवला गेला. याचा जाब तुम्हाला आम्हाला विचारायचा आहे. आज ज्या वेळेला या वीस वर्षापूर्वी या तालुक्याला परिवर्तन केलं होतं आणि ज्या वेळेला हा माणूस या मतदारसंघामध्ये अपक्ष आमदार झाला त्यावेळेस या निवडणुका आठवा, इथं सगळी ज्येष्ठ मंडळी बसलेली आहे. एक मारुती आठशे गाडी होती जी चालू होत नव्हती, तिला दोन शिवसैनिक ते कार्यकर्ते धक्का मारत होते आणि तिला धक्का मारून चालू करावं लागत होतं. याच्याकडे स्वतःची चालू होईल अशी गाडी नव्हती, स्वतःचं घर नव्हतं. आज या माणसाकडे एवढी संपत्ती आली कुठं? इतका प्रचंड पैशाचा महापूर या निवडणुकीमध्ये आम्ही पाहतो आहोत. हा पैसा आला कुठं?
आज एवढे मोठे बंगले, एवढ्या गाड्या, एवढ्या प्रॉपर्ट्या, मला वाटतं मालेगाव पासून मुंबईपर्यंत साहेब तुम्हाला असं गाव सापडणार नाही जिथं आमच्या मंत्र्याची प्रॉपर्टी नाही. हा इतका पैसा आला केलं आणि ज्यातनं हा पैसा तुम्ही उभा केला. आज मंत्री असताना त्यांनी ज्या बदल्या केल्या, बदल्या करायला कमिटीचं रेकमेंडेशन लागतं, पण कुठलंही रेकमेंडेशन न घेता यांनी बदल्या केल्या आणि त्या बदल्यांमध्ये सत्तेचाळीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार यांनी केला, ज्याचे पुरावे माझ्याजवळ आहेत. या संबंधी लोक आयुक्तांकडे आपण याचिका दाखल केलेली आहे आणि लोक आयुक्तांनी मंत्र्याच्या विरोधात ताशेरे मांडलेले आहेत, जे घेऊन पुढच्या आठवड्यात मी हायकोर्टामध्ये जातोय आणि हायकोर्टामध्ये यांच्या विरोधात हे आरोप मी सिद्ध करीन. अनेक गोडाऊन हे राज्य सरकारचे गोडाऊन बेकायदेशीररित्या भाड्याने देण्याचं काम यांनी केलं, त्यात एकोणतीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला. साहेब त्यात प्रतापराव जाधवांचं सुद्धा गोडाऊन आहे की ते प्रतापराव जाधवाचा गोडाऊन देण्यामध्ये यांनी त्यांच्याकडे सुद्धा पैसे घेतले, एकोणतीस कोटी रुपयाचा त्यांनी भ्रष्टाचार केला, ज्याचे माझ्याकडे पुरावे आहेत, ज्याची सीबीआय कडे आम्ही इन्क्वायरी सुद्धा लावली आहे आणि सीबीआयने यांना नोटीस सुद्धा इश्यू केलेली आहे. आज मालेगाव शहरामध्ये भूमी भुवा जे कॉन्क्रिटीकरण झालं, या संबंध कॉन्क्रिटीकरणासाठी शंभर कोटी रुपये उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना आपण दिले. ज्या वस्त्यांमध्ये आमच्याकडे रस्ते नव्हते तिथं आजही लोकांना पावसाळ्यामध्ये स्वतःच्या घरी गाडी घेऊन जाता येत नाही, चिखलात पायी जावं लागतं, त्या वस्त्यांमध्ये आम्ही रस्ते केले नाही. पण ज्या ठिकाणी चांगले कॉन्क्रीटचे रस्ते होते, ते चांगले डांबरी रस्ते होते, ते सगळे रस्ते आम्ही फोडले आणि त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण केलं आणि त्या शंभर कोटी रुपयामधला एकूण एक पैसा आम्हीच कमवला, कारण सगळे ठेकेदार आमचे होते. आम्ही मालेगाव तालुक्यातल्या सगळ्या लेबर सोसायट्या बंद करून टाकल्या, आम्ही मालेगाव तालुक्यातले सगळे ठेकेदार बंद करून टाकले, कारण मालेगाव तालुक्यात आमच्या मंत्र्याशिवाय कोणीही पैसा कमवायचा नाही असा निर्धारच त्यांनी केलेला आहे. आणि त्यामुळे फक्त बी आर भदाणे आणि तो देशमुख, पवन देशमुख हे दोन धुळ्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत जे अख्खं मालेगाव धुवून खात आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सगळी कामं चाललेली आहेत. मालेगावचं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम आम्ही डायरेक्ट अदानीला दिलं. तुम्हाला सकाळी मी पाईप दाखवला राऊत साहेब, प्लास्टिकचा पाईप म्हणजे वॉश बेसिनच्या ड्रेनेजला आपण लावतो त्या लायकीचा पाईप तुम्ही ड्रेनेजसाठी टाकता. सौंदर्यासारख्या गावामध्ये जर गटार काढायची असेल ना तरी सहा इंचाचा पाईप पुरणार नाही. अख्ख्या मालेगाव शहराचं ड्रेनेजचं पाणी तुम्ही सहा इंचाच्या पाईपनी काढतात. पाचशे कोटी रुपये खर्च करतो राऊत साहेब आम्ही तो पाईप टाकण्यासाठी, आणि त्यात भ्रष्टाचार किती मोठा आहे, अदानीच्या माध्यमातून टाकलं जातं. म्हणजे रस्ते केले कॉन्क्रीटचे, कॉन्क्रीट आमच्या कारखान्याचं आर एम सी प्लांट सुद्धा मंत्री महोदयांचाच आहे आणि मग आमच्याच आर एम सी प्लांटचं कॉन्क्रीट विकून आम्ही रस्ते केले. रस्ते केले आता आम्ही ते रस्ते फोडतोय, त्याच्यात गटारी करतोय आणि गटारी करताना त्या गटारीचे चेंबर इतके वर करतोय की परवा मी एका कार्यकर्त्याच्या घरी सोयगावला गेलो, तो कार्यकर्ता म्हटला साहेब हे बघा माझ्या घरासमोर. म्हटलं काय रे? म्हणजे आता पाण्याला उडी मारायला शिकवायचंय. म्हणजे उडी मारायला का बरं? पण रस्ता खाली आहे आणि गटार वर आहे, आता पाणी स्वतः उडी मारणार नाही तोपर्यंत गटारीत जाईल कशी?
आणि इतकी वाईट स्थिती आहे म्हणजे कुठल्याही कामाचा ताळमेळ नाही. बरं, हे सगळ्याचं सगळं पाणी जे गटाराचं पाणी जाणार आहे याला आमच्या घरातले टॉयलेटचे आउटलेट सुद्धा जोडणं कंपल्शन महापालिकेने केलेलं आहे. हे पाणी आम्ही मोसम नदीमध्ये टाकणार आहोत आणि हे पाणी सुवेज ट्रीटमेंटने प्रॉपर वेने ट्रीट न करता हे आमच्या गिरणा डॅम मध्ये जाणार आहे आणि त्याच गिरणा डॅम मधलं पाणी लिफ्ट करून आम्ही मालेगाव शहराला प्यायला आणतो आहोत. म्हणजे आमच्याच गटाराचं पाणी हे आमच्याच लोकांना पाजून आमच्या तब्येशी खेळणार आहेत, आमच्या हेल्थशी खेळणार आहेत. इतक्या वाईटपणाचं नियोजन हे मालेगाव तालुक्यामध्ये चाललेलं आहे. आणि म्हणून जे काही सगळे भ्रष्टाचार, हा पाचशे कोटीचा ड्रेनेजचा भ्रष्टाचार असेल, आज कचऱ्याचा ठेका मालेगाव महापालिकेचा पहा, शंभर कोटी रुपयाला कचऱ्याचा ठेका गेलाय. पंचवीस कोटी रुपये आम्ही वर्षाला खर्च करणार आहोत. पंचवीस कोटी रुपयामध्ये मालेगाव शहराच्या कानाकोपऱ्यात सुद्धा कचरा दिसता कामा नये, पण आमच्याकडे कधी घंटागाडीच येत नाही. नाशिक शहरात जे लोक राहतात त्यांना माहिती आहे की रोज सकाळी घंटागाडीचा आवाज ऐकायला येतो. मालेगाव तालुक्यामध्ये आजपर्यंत कुणी मालेगाव शहरामध्ये घंटागाडीचा आवाज ऐकलेला नाही, कारण आमच्याकडे घंटागाडीच येत नाही. पण त्या येत नसलेल्या घंटागाड्यांसाठी आम्ही शंभर कोटी रुपये खर्च करतो. हा आमचा भ्रष्टाचार आहे. आणि या सगळ्या भ्रष्टाचाराच्या चौकशा मी लावलेल्या आहेत. नऊ महिने मला तुरुंगात राहावं लागलं, खोट्या केसमध्ये राहावं लागलं, याचा मला अजिबात दुःख नाही. पण तुम्हाला प्रामाणिकपणाने शब्द देतो, या महाराष्ट्रातलं सरकार बदलू द्या, उद्धव साहेबांना मुख्यमंत्री होऊ द्या, या भ्रष्टाचारासाठी पुढचे नऊ महिने या पालकमंत्र्यांना मी तुरुंगात ठेवल्याशिवाय राहणार नाही, हे प्रामाणिकपणाने तुम्हाला सांगायचं. आणि ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये शंका असेल की याच्या भ्रष्टाचाराबद्दल मी खोटं बोलतोय, त्यांनी त्यांनी या स्टेजवर आता यावं. ही तुमच्या समोर बॅग ठेवलेली आहे, ही संपूर्ण बॅग भरून त्याच्या भ्रष्टाचाराचे पुरावे मी गोळा करून ठेवलेले आहेत, जे तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि प्रत्येकावर अधिकृत सरकारचा सही शिक्का आहे, एक सुद्धा कागद नकली नाहीये. इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही काम केलेलं आहे आणि म्हणून खात्रीलायक सांगतो की पुढची नऊ वर्ष मी त्याला तुरुंगाच्या बाहेर निघू देणार नाही. हा प्रामाणिकपणे माझा तुम्हाला शब्द आहे. विकासाच्या दृष्टीने काम करायचं असेल तर आपण सगळ्यांनी पाहिलंय की मी तुरुंगात राहून सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय काम करून दाखवलंय. तुम्ही जो विश्वास कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ठेवला तोच विश्वास माझ्यावर पुन्हा विधानसभेमध्ये ठेवून दाखवा. मी मोठी वल्गना करत नाही, मला जास्त दिवस संधी देऊ नका, पाच वर्ष संधी देऊन पहा, चांगलं काम केलं नाही परत संधी देऊ नका, पण पाच वर्ष जर मला संधी दिली तर मालेगावचं पाच वर्षामध्ये मी तुम्हाला बारामती करून दाखवेल. हा प्रामाणिकपणाने शब्द या निमित्तानं मला तुम्हाला द्यायचा आहे. जोपर्यंत माझी आजी आमदार होती, माझे वडील आमदार होते, एकाही ठेकेदाराकडनं कधी एक रुपया आम्ही घेतला असेल असं जाहीरपणानं एखाद्या ठेकेदारानं जर व्यासपीठावर जर सांगितलं तर त्या दिवशी राजकारणातलं संन्यास घेईन, हे जाहीरपणानं मला सांगायचं आहे. चोऱ्या माऱ्या आम्ही करत नाही, दरोडे आम्ही टाकत नाही. जेवढी प्रॉपर्टी माझे वडील आमदार असताना माझी होती तेवढीच आहे, कदाचित थोडीशी कमी झाली असेल पण वाढलेली नाही. तुमची सुद्धा कमीच झाली, हसू नका, तुमची पण काही वाढली नाही. जोपर्यंत पवार साहेब होते तोपर्यंत तुम्ही होतात. अमित शाह येऊन महाराष्ट्रात विचारतो शरद पवार ने किया क्या, अरे शरद पवार ने क्या किया. हा सर्वसामान्य शेतकरी झोपडीत राहत होता, पाचकच्या झापमध्ये राहत होता, हा पाचकच्या झाप मध्ये स्लॅबच्या बंगल्यामध्ये आला ना, ते शरद पवाराचे उपकार आहेत, हे अमित शहाला सांगण्याची वेळ आहे.
आज ज्या पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये सगळं चित्र उभं राहिलेलं आहे, हे सगळं चित्र खूप भयंकर आहे. महाराष्ट्राचं बजेट तुम्ही पाहिलं असेल, या वर्षी एवढं टुकार बजेट महाराष्ट्र शासनाने कधीच दिलं नाही. पूर्वीच्या काळी एकदा झिरो बजेट महाराष्ट्रात लागलं होतं, आपण ऐकलंय, पण हे झिरो बजेट पेक्षा मायनस बजेट यावेळी पहिल्यांदा लागलं, हे पहिल्यांदा आपल्याला पाहावं लागतं. आठ लाख कोटी रुपयाचं कर्ज आज महाराष्ट्रावर करून ठेवलेलं आहे. लाडकी बहीण योजना अडवून सत्तेचाळीस हजार कोटी रुपये तुमचे जाणार आहेत. जुनी पेन्शन अजून आपल्याला द्यायची आहे. आणि ह्या सगळ्या योजना पाहिल्याच्या नंतर असं वाटतंय की हे बजेट अजित पवारला किंवा हे देवेंद्र फडणवीसला कळत नसेल, इतके तर ते किमान नादान नाहीयेत. मग अशा पद्धतीचं बजेट दिलं म्हणजे त्यांना त्यांचा पराभव मान्य आहे, फक्त पुढचं येणारं सरकार हे पाच वर्ष काम करू शकणार नाही, अशा पद्धतीचं बजेट देऊन जाण्याचं काम हे महाराष्ट्राला एक मृत्यूचा सापळा रचून जाण्याचं काम ही सगळी लोक करतायत. आणि म्हणून जे तुमचं आमचं वाटोळं करायला निघालेले आहेत, यांना स्वतःची सत्ता नसेल तर तुम्हाला सुद्धा सुखात जगू द्यायचं नाही, अशा पद्धतीनं शेतकऱ्याचा आसूड उगवणारी ही माणसं आहेत, ती लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपण ह्या बहुजन समाजाचे आहोत, बहुजन माणसं आहोत आणि बहुजनाच्या विचाराचं सरकार ह्या महाराष्ट्रात असलं पाहिजे. शेटजींचं आणि भटजींचं सरकार या महाराष्ट्रात चालणार नाही, ही भूमिका प्रामाणिकपणाने समजून घ्या. आणि म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्याला खंबीरपणानं ताठमानेनं उभं करायचं असेल तर आदरणीय उद्धव साहेबांना मुख्यमंत्री केल्याच्या शिवाय आणि महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रात आणल्याशिवाय पर्याय नाही. ते डबल इंजिनचं सरकार तुम्हाला सांगतात, पण डबल इंजिननी डबल तुम्हाला लुटून देतात. आणि डबल इंजिनचं सरकार हवंच असेल तर फक्त महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका जाऊ द्या, केंद्रात सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणार, या पद्धतीचं चित्र या देशामध्ये उभं राहिलेलं आहे. आणि पुढच्या वर्षीपासून महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडी आणि केंद्रात सुद्धा महाविकास आघाडी, ते डबल इंजिन आणू आणि प्रामाणिकपणानं तुमचा विकास करू, चांगल्या पद्धतीचं काम करू, हा शब्द तुम्हाला सगळ्यांना देतो. आपण सगळेजण खूप कमी वेळात आपल्या सगळ्यांपर्यंत निरोप पोहोचला. दोन दिवसापूर्वी कार्यक्रम कन्फर्म झाला आणि दोन दिवसामध्ये तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने आलात आणि तुमच्यापैकी एकाही माणसाला मी पाचशे रुपये दिलेले नाहीत, एकालाही तीनशे रुपये दिलेले नाहीत, तुम्ही बिगर रोजाचे आलात, याचा मला खूप आनंद आहे. आमच्याकडे पद्धतच झाली असेल, सभा असली का रोजानी पैसे माणसं आणतात, सभा असली का रोजानी माणसं आणतात. मी माझ्या आयुष्यात कधी रोजाने माणूस लावला नाही आणि ज्या दिवशी सभेला भाड्याने माणसं आणायची वेळ येईल त्या दिवशी राजकारण सोडून देईल, पण भाड्याने माणूस आणणार नाही. ही प्रामाणिकपणानं माझी तुम्हाला सगळ्यांना शब्द आहे. आज ज्या निकृष्ट दर्जाचा विकास मालेगाव तालुका पाहतोय, सगळ्या देशातली परिस्थिती आहे. आम्ही राम मंदिर बांधण्यासाठी मोदींना पाठवलं होतं, लाखो करोडो रुपये खर्च करून राम मंदिर बांधलं, ते राम मंदिर गळतंय. आमचे करोडो रुपये खर्च करून आम्ही नवीन संसद बांधली, ती संसद गळते. आणि काल या महाराष्ट्राच्या मूर्ख मंत्र्याच्या हातून इथल्या कृषी विज्ञान संकुलाचं उद्घाटन होणार होतं, उद्घाटनाच्या आधी ते कृषी विज्ञान संकुल सुद्धा साहेब गळतंय. त्यांचा सगळा विकास पाण्यात चाललाय, जनतेचा विकास पाण्यात चाललाय. हा थांबवायचा असेल तर तुम्हाला आणि आम्हाला लढावं लागेल आणि फक्त आम्ही भाषण करून होणार नाही. तुम्ही जे सर्वसामान्य कार्यकर्ते आहात, तुम्ही जे शिवसैनिक आहात, तुम्ही आमची ताकद आहात आणि तुम्ही घराघरात जाऊ शकता, तुम्ही प्रत्येकाचं मत परिवर्तन करू शकता. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या शेतकऱ्याला स्वाभिमान उभं करायचं असेल तर या महाराष्ट्रात महाविकास आघाडीला विजयी करा, असं आव्हान या प्रसंगी आपल्याला सगळ्यांना करतो.
आज राम मंदिर ट्रस्टचे सगळे लोक जे या ठिकाणी आहेत त्यांचा मी विशेष आभारी आहे की त्यांनी खूप मोठं मन दाखवलं आणि त्यांच्यामुळेच ही मार्केट कमिटी उभी राहू शकली. मला असं वाटतं की या सौंदाणे गाव आणि या परिसरातल्या लोकांनी या सगळ्या ज्येष्ठ लोकांचं आयुष्यभर ऋणी राहावं असं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांचं कौतुक करण्याच्या ऐवजी तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करून कार्यक्रम मोडायला निघाला होता. पण एवढंच लक्षात ठेवा, पोलिसांनी तुम्हाला वेळेत आवरलाय. मी पीआयला फोन करून सांगितलं होतं की अर्धा तास वाट पाहिजे, तमाशा बंद झाला तर ठीक आहे, नाही तर मी जर तिथं पोहोचलो तर कोणाचे हातपाय तुटले तर मी जबाबदार राहणार नाही, याची सर्वस्वी जबाबदारी पोलिसांनी घ्यावी. आणि इथून पुढची भूमिका हीच असणार आहे. वीस वर्ष सहन केलंय तुम्ही, वीस वर्ष सहन केलंय मी, आता सहन करायचं नाही, आता सहन करण्याची वेळ संपलेली आहे. आता ही लढाई शेवटची आहे. हा उद्धव साहेबांनी संदेश दिलेला आहे आणि त्यामुळे जो जो अशा पद्धतीने वागेल ताकदीने उभा राहा, ठेचून काढा. पोलीस स्टेशनला तुमच्या पाठीशी मी उभा आहे, कोर्टात तुमच्या पाठीशी मी उभा आहे, तुरुंगात टाकलं तर तुरुंगात सुद्धा तुमचा डबा पोचवायला मी उभा आहे. काळजी करू नका, तुमचं घर चालवायला मी बसलोय. जेवढे दिवस तुरुंगात राहाल तेवढे दिवस तुमच्या घरातल्या सगळ्या लोकांची व्यवस्था सांभाळायला आम्ही शिवसैनिक म्हणून सज्ज राहू. पण हिमतीने लढा, ताकदीने लढा आणि अशा पद्धतीची बेबंदशाही, हुकुमशाही ही सहन करू नका. हे आव्हान आपल्याला सगळ्यांना करतो. आपण सगळेजण मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबा सर. महाराष्ट्राचे स्वाभिमानी नेते.